राज्यात विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या दिग्गजांना धक्का बसला, पण विधानसभेत गरज असणारे काही आश्वासक चेहरे निवडून आले ही विरोधकांसाठी दिलासादायक बाब आहे. यातलंच एक नाव म्हणजे rohit R R Patil.
यातलंच एक नाव म्हणजे rohit R R Patil.
Sangli जिल्ह्यातल्या तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात चुरशीच्या लढतीत रोहित यांनी ही आमदारकी मिळवली आहे. अवघ्या पंचवीसाव्या वर्षी rohit patil आमदार झालेत. दिवंगत आर आर आबांचा मुलगा जिंकणं या दृष्टीनंही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षासाठी हा विजय मोठा आणि महत्त्वाचा आहे. पण रोहित यांच्यासाठी ही लढत सोपी नव्हती. काय होती आव्हानं, विरोधी पक्षांनी काय खेळी केली होती आणि असं असताना रोहित यांनी हा विजय रथ कसा खेचून आणला, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओतून. rohit R R patil दिवंगत नेते आर आर पाटील यांचे सुपुत्र. वडिलांची जितकी राजकीय कारकीर्द राहिली तितकं रोहित यांचं सध्याचं वय आहे. आर आर आबांची राजकीय कारकीर्द ही एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार पंधरा इतकी राहिली. त्यानंतर त्यांचं निधन झालं. पण त्यांचा मुलगा rohit patil हा पंचवीसाव्या वर्षीच आमदार झालाय. हा योगायोगच म्हणावा लागेल. rohit patil यांच्याविषयी आणि निवडणुकीविषयी मी पुढे सांगणार आहेच, पण आधी पाहूया रोहित यांना लाभलेला राजकीय वारसा कसा आहे. rohit patil यांचे वडील म्हणजे दिवंगत आर आर पाटील. रावसाहेब रंगराव पाटील उर्फ आबा या नावानं त्यांची महाराष्ट्राला विशेष ओळख आहे. आर आर पाटील यांनी जिल्हा परिषद सदस्य ते सहा वेळा आमदार, ग्रामविकास मंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशी महत्त्वाची जबाबदारी त्यांच्या कारकिर्दीत सांभाळली. आर आर आबांच्या निधनानंतर त्यांची पत्नी सुमन पाटील यांनी दोन हजार एकोणीस मध्ये निवडणूक लढवली आणि त्या आमदार झाल्या. तर दुसरीकडे त्यावेळी अवघ्या तेवीस वर्षांचे असलेले rohit patil यांनी नगरपंचायत जिंकली. सक्रिय राजकारणात उतरलेला हा तरुण आता पंचवीसाव्या वर्षी आमदार झालाय. पण rohit patil यांच्यासाठी ही निवडणूक सोपी नव्हती. विरोधकांनी अनेक प्रकारे त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला. त्यातली पहिली पायरी म्हणजे माजी खासदार संजय काका पाटील यांना रोहित यांच्या विरोधात रिंगणात उतरवणं ही होती. लोकसभा निवडणुकीत भाजपकडून पराभूत झालेले संजय काका पाटील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून मैदानात उतरले. त्यामुळे पाटील कुटुंबाचा हा बालेकिल्ला राखण्याचं आव्हान रोहित यांच्या खांद्यावर आलं. पण रोहित यांनी हे आव्हान लीलया पेललं आणि हा गड कायम राखण्यात यशही मिळवलं. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात या निवडणुकीत कुणाला किती मतं मिळाली. rohit patil जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार होते त्यांना एक लाख अठ्ठावीस हजार चारशे तीन मतं मिळाली, ते विजयी झाले. तर संजय काका पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार होते त्यांना एक लाख सातशे एकोणसाठ मतं मिळाली, ते पराभूत झाले. या निवडणुकीत rohit patil यांनी संजय काका पाटील यांचा सत्तावीस हजार सहाशे चव्वेचाळीस मतांनी पराभव केला. पण या निवडणुकीत rohit patil यांच्या पराभवासाठी एक आणखी खेळी खेळण्यात आली होती, ती म्हणजे नामसाधर्म्य असलेल्या उमेदवारांना अपक्ष म्हणून रिंगणात उतरवण्यात आलं होतं.
मग त्यांना किती मतं पडली? ही खेळी यशस्वी झाली का? या प्रश्नाचं उत्तर पाहण्याआधी पाहूया rohit patil या नावाच्या उमेदवारांना किती मतं पडली ते ग्राफिक्सच्या माध्यमातून. अपक्ष rohit patil या तिसऱ्या स्थानी राहिलेल्या उमेदवाराला अवघी एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी इतकी मतं मिळाली. अपक्ष rohit patil नावाच्या सातव्या स्थानी राहिलेल्या उमेदवाराला सातशे बावन्न इतकी मतं मिळाली. तर अपक्ष rohit patil असलेल्या नवव्या स्थानी राहिलेल्या उमेदवाराला अवघी एकशे ब्याऐंशी इतकी मतं मिळाली. त्यामुळे विरोधकांची नामसाधर्म्याची ही खेळी सांगलीमध्ये अपयशी ठरल्याचे दिसून आलं. आता दिवंगत आर आर आबांचा म्हणजे वडिलांचा समृद्ध राजकीय वारसा पुढे चालवण्याची जबाबदारी rohit patil यांच्यावर आहे. rohit patil या पंचवीशीतल्या तरुणाचा आवाज आता विधानसभेत घुमणार आहे. वडिलांप्रमाणे अभ्यासपूर्ण भाषणानं rohit patil जनतेचे प्रश्न मांडतील का हे पाहावं लागेल. rohit patil यांनी कोणते प्रश्न मांडावेत असं तुम्हाला वाटतं आणि एकंदरीत तासगाव कवठे महांकाळच्या या लढतीबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.